नमस्कार, Cooking With Meeraमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे मसाला पापड. मसाला पापड बनवण्यासाठी मी काय साहित्य घेतलं ते मी तुम्हाला दाखवते. शेव घेतली, एक मोठा कांदा बारीक कापून घेतला, एक टॅमॅटोचं बी काढून कापून घेतला, मीठ, लाल तिखट आणि पापड. गॅस पेटून घेते आणि पापड तळण्यासाठी कढईमध्ये तेल ठेवते. चला आता आपण पापड तळण्यासाठी तेल ठेवलं. आता तेल आहे ना आपण तापून देऊ. तेल तापलं, आता आपल्याला पापड तळून घ्यायचा. आपल्याला पापड आहे ना वाकडा नाही झाला पाहिजे, पटकन पलटी करून आहे ना आपण आहे ना असा सरळ करून घ्यायचा. हे बघा आपला पापड आहे ना सरळ राहिलाय. अशा पद्धतीने आपण पापड तळला ना एकसारखा पापड आपला सरळ राहतो. मसाला पापड बनवण्यासाठी ना अगोदर आहे ना आपण कांदा टाकून घेऊ. कांदा आपल्याला आहे ना असा सगळीकडं पसरून घ्यायचा. टॅमॅटो पण आहे ना आपल्याला सगळीकडं पापडावर पसरून घ्यायचा. टाकून घेऊ. ही बारीक शेव आहे ना, एकदम अशी बारीक शेव घेतली मी. हॉटेलमध्ये गेलं स्टार्टर म्हणून पहिले पापड घेतो. हा मसाले पापड आहे ना सगळ्यांनाच खूप आवडतो आणि हा असा मसाले पापड आहे ना आपण घरी बनवू शकतो. खूप आणि पटकन होतो आणि खूप कमी साहित्यामध्ये मसाला पापड तयार होतो. असा नक्की एकदा तुम्ही मसाले पापड बनवून बघा. हे आता मी कोथिंबीर टाकते. त्याच्यावर लाल तिखट भुरभुरू, थोडंसं मीठ, मीठ हे आपल्याला एकदम थोडंसं टाकायचं. मला माझ्या मसाल्या पापडची रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्यासारखा मसाले पापड बनवून बघा.